नमस्कार, मी आता कुर्डूच्या मैदानात आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नमस्कार.
सांगलीवरून एवढ्या लांब कुस्ती मैदानासाठी आलो, पण इथे इतकी कुस्ती क्षेत्रासाठी जीवन वाहून घेणारी माणसं भेटली की त्यांच्याशी संवाद साधावा असं मनोमन वाटलं. त्यापैकी कोल्हापूरच्या कसबा बावडा तालमीचे एकेकाळचे तुफानी मल्ल प्रमोद माळी हे माझ्याबरोबर आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील सरांच्याबद्दल मला जी काही थोडीफार माहिती मिळाली, सर कधीच स्वतःच्या तोंडावरून स्वतःची त्यांनी स्तुती कधीच केली नाही, तर मला वस्तादांच्याकडूनच माहिती मिळाली. आज आपण त्यांच्या तोंडावरूनच ऐकूया की वस्ताद, सोलापूरसारखा एक जिल्हा की मला वाटतं संख्येच्या दृष्टीनं बघितलं तर सोलापुरात सगळ्यात जास्त पैलवान कुठल्या जिल्ह्यात असतील असं मला कोणी विचारलं तर मी हातवर करून सांगेन की सोलापूर जिल्ह्यात असेल.
हम्म.
अशातला मला वाटतं बार्शी तालुका आणि त्यातलं छोट्याशा खेडेगावातलं तुम्ही नेमकं कोल्हापुरात तुम्हाला कसं येऊ वाटलं?
बार्शी तर मी शाळा शिकायला कर्जतला होतो. तिथं सुद्धा कुस्तीचा खूप शौक होता. प्रवीण घुले वस्ताद त्यांच्या मार्गदर्शनाखाली बाप्पा धांडे, प्रवीण घुले यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती खेळत होतो. परंतु तिथं कॉलेजला गेल्यावर पैलवानांची मिरवणूक बघितली. तसं मी सातव्या आठवीलाच होतो, पण पैलवानांची मिरवणूक बघितली. ती खांद्यावर घेतलेली गदा, ती बैलगाडीवरून काढलेली रुबाब आणि सगळा गाव उत्सव साजरा करतं. एक माझ्या मनात वाटलं की आपण बी अशी गदा मिळावी, असं आपली हवा व्हावी.
पहिलं घरची तशी कुठलीच परंपरा नाही.
घरची परंपरा होती, पण सगळे मैदानी पैलवान, वडील आजोबा आपले मैदानी, आसपासच्या चार गावात खेळणारे.
बर बर, अच्छा,
आणि मग कॉलेजला गेल्यावर आमच्या कॉलेजचे प्रवीण घुले, राजेंद्र गुंड हे पैलवान गाजले. तसं मी दहावीच्या परीक्षा झाल्यावर भोसले आम्ही शाळेत होतो काही दिवस,
अच्छा, बर,
पुन्हा निमगावला होतो काही दिवस रावसाहेब मागरांच्या हाताखाली.
हां,
परंतु कॉलेजला गेल्यावर कॉलेजचे सर म्हणले, तुला सामन्यात जर नॅशनल वगैरे व्हायचं असेल तर तुला मॅटवरची कुस्ती आली पाहिजे. आम्ही आपलं मैदानी कुस्ती, स्वारी भरणे आणि पाडणे, ठराविक मोजके डाव.
बर,
आणि मग ते राजेंद्र गुंड शासकीय कुस्ती केंद्रात होते उत्तमराव पाटलाच्या हाताखाली. आमचे सर म्हणले तिथं जावं लागेल कसबा बावड्याला.
कसबा बावड्याला. बर,
आणि मग सरांनी तिकडं जात असला तर तुला मी कॉलेजला सवलत देतो म्हणले, फक्त परीक्षेला जायचं, तिथं बावड्यात जात असेल. आणि त्यांनी वडिलांची भेट घेतली आणि मग पुढं झालं.
मग तुम्ही अच्छा, बर, मग तुम्ही कोल्हापूरला गेला, मग तिथं तर मी असं ऐकलं होतं की सगळे नॅशनल इंटरनॅशनल पैलवान त्यावेळेस सराव करत होते, आणि तुमच्यासारख्या खेडेगावात आलेल्या पोराला कसा प्रवेश नेमका तिथे मिळाला?
हां हां. तिथं आमचे चुलते बरोबर, आम्ही आपलं खेड्यातला साधा वेश, पायात स्लीपर, आणि तिथं गेल्यावर त्या दिवशी खरं तर कुस्ती स्पर्धा होत्या, महापौर केसरी संतोष निंबाळकर करवीर केसरी झालता त्यावर्षी संध्याकाळी.
बर. अच्छा.
पण सकाळी आम्ही गेलो, सर जरा कुस्त्याच्या गडबडीत होते.
हं.
दुसऱ्या दिवशी तिथं तालमीत यायचं म्हणलं तर पाटील सर म्हणले, तो नॅशनल आहेस का, स्टेटला जातोयस, गेलाय का? म्हणलं आम्हाला तसलं काय माहित नाही, आम्ही तालुक्यापत्र गेलोय.
बर.
मग म्हणले दुसऱ्या तालमीत जावा, तब्येत फिब्येत करा, गावाकडं हवा होईल, इथं वजन वाढत नाही हे. मग आमचे चुलते म्हणले तुमचं आम्ही नाव ऐकून आलोय, आम्हाला तालीम करायची असली तर तुमच्या हाताखालीच करायची, नाहीतर आम्ही गावाकडे जाणार, दुसऱ्या तालमीत जाणार नाही.
हं. हं.
तरी सुद्धा सर म्हणले तुम्ही आणखी एकदा विचार करा, आलंय तर दुसऱ्या इथं कसं नॅशनल स्टेटला तरी गेलेला पाहिजे, सर्टिफिकेट पाहिजे.
हं. बरोबर.
मग ते तर आमच्याकडं नव्हतं. मग आता आम्ही शेवटचा पर्याय म्हणून आमचे चुलते आपले खेड्यातलेच, ते म्हणले तुमचं कुठलं नॅशनल स्टेटचं आहे ते लावा, तुम्हाला खेळ पटला तर घ्या.
पोरगं ती काढा. बर. हां.
मग कुस्ती लावली पहिली बाबा शिरगावकर बरोबर.
बरं, बाबा शिरगावकर.
हा आता रेल्वेत येतो, त्यांच्याबरोबरची बी कुस्ती लागल्यावर मी आधी लिमगावला होतो, त्यामुळं मैदानी कुस्तीत पक्का होतो.
रेल्वेत आहेत. हं.
बाबाला खाली धरून आणलं आणि स्वारी भरली, पाडलं. मग पुन्हा तानाजी बंडकर भर लावली, त्याने मी एक रपट काढला, मी खालनं कैची मारली, आलो वर.
बर.
मग सर म्हणले चांगलं पोरगं दिसतंय की, हाक मारली कोणाला तरी, ती पेटी घ्या वर जाऊ द्या. त्या दिवशी एवढा आनंद झाला की आता आपल्याला काहीतरी पुढचा चांगला मार्ग, एक एक गेट ओलांडला आपण.
हां, हां. करायचं. बरोबर.
आणि त्याच दिवशी ठरवलं की कधी मेहनतीला मागं राहायचं नाही, खुराक असू नसू मेहनतीला कधी मागं राहायचं नाही. आणि तिथनं पुढं पाटील सरांच्या सहवासात इतकी मोठी मोठी माणसं भेटली. बॅरिस्टर PG पाटलाचं व्याख्यान फक्त 40 पोरांपुढं, प्रतिबंध चित्रपटाचे निर्माते मला वाटतं विलास रकटे, त्यांचं व्याख्यान आमच्या 40 पोरापुढं.
बापरे. विलास रकटे, बिलकुल. हं.
असे कितीतरी डायटिशियन, इंटरनॅशनल मेडिकल इंजिनियर म्हणजे शरीरातली माहिती असणार त्यांचे व्याख्यान, एवढं पदरात पडलं. आणि कुस्ती केंद्रातनं बाहेर पडल्यावर कळलं की आपण एवढी मोठी माणसं आपल्या एवढं व्याख्यान देत होती.
<laughs> अच्छा. आणखीन एक मला म्हणजे तुम्ही पैलवान परत मोठं झाला <clears throat> न झाला हा प्रश्न मी काय विचारत नाही तुम्हाला, फक्त एकच विचारेन की तुम्हाला उत्तम पाटील सरांच्याकडून काय तसं मिळालं नेमकं?
कुस्ती क्षेत्रामध्ये राहून
पहिलवान तुम्ही चांगला झालाच, पण
पैलवान चांगला झालो, म्हणजे मी तर समाधानी. आज माझा 50,000चा पगार हे मी 50,000ची कुस्ती असं समजतो. त्यावेळेस भले 250 रुपयावर खेळलो असेल. आज मी फिजिकल टीचर आहे. आज माझी महिन्याला 50,000चा पगार म्हणजे 50,000ची कुस्तीच आहे. ते सगळं श्रेय उत्तम पाटील, कारण त्यांनी लाईन दिली. नाहीतर कुस्ती खेळणे आणि कुस्ती सुटल्यावर पुन्हा वातावरण पैलवानांची होती हे पाटील सरांच्या डोळ्यासमोर असल्यामुळं त्यांनी आम्हाला नुसती कुस्ती शिकवली नाही, तर माणसांशी कसं वागावं, भाषण कसं करावं, आपण पैलवान आहे, आपल्याला वेळोवेळी फेटा बांधायची वेळ येते. पाटील सरांचे सत्कार झालेले फेटे सगळे कपाटात ठेवले असायचे, जावा ते फेटे बांधायचा सराव करा, तुम्हाला दुसऱ्याने फेटा बांधायची वेळ आली नाही पाहिजे, पहिल्यांदा स्वतः आलं पाहिजे.
अरे बाप,
आणि त्यांनी अनेक पुस्तकं आणली होती, छोटंसं ग्रंथालय उभारलं होतं, आम्हाला ते भाषण करायला लावायचे. काही मुलांनी तर कविता केल्या त्या.
अरे बाप. तुम्हाला माहिती आहे का, आज वय 70 सरांनी जरी गाठली तर सरांनी स्वतः संकुल काढले आज कोल्हापूरमध्ये. म्हणजे या वयात सुद्धा त्यांचा उत्साह एखाद्या तरुण पोराला लागलेला आहे,
तेवढाच 91 साली जी मी त्यांच्या हाताखाली असताना जेवढा उत्साह होता, ते चालणं ते बोलणं, त्यात आजही काही फरक नाही.
काही फरक नाही.
म्हणजे त्यांचा असा आदर्श दबदबा होता.
आणखीन एक गोष्ट मला विचारायची की तुम्ही प्रोफेसर आहे,
हायस्कूलला टीचर आहे माध्यमिक.
हायस्कूल टीचर आहे तुम्ही, पण तुमची एकंदरीत बॉडी लँग्वेज बघितली तर एखाद्या शिवशाहीचा सरदार वाटतो, जसे की कल्लेदार मिशा.
हा.
याचं रहस्य नेमकं काय बाबा?
तिथं कोल्हापुरातच असताना काही मर्दानी खेळ वगैरे बघितलेले काय, आणि आमच्या तालमीतले संजय पाटील, त्यांना अशी दाढी असायची, महाराष्ट्र केसरी संजय पाटील दादा, तर त्यांचा आमच्यावर खूप प्रभाव.
हां, महाराष्ट्र केसरी संजय पाटील. हां,
ते दादा तर असं म्हणायचे, लग्नात सुद्धा मी दाढी काढणार नाही, लगीन राहिलं पण दाढी काढणार नाही, असे म्हणायचे गमतीनं. आणि मग पुढं दाढीचा शोक राहायचा, पण बीपेडलाही गेलो नाही का, प्राध्यापक म्हणायचे दाढी काढावं लागेल, अशी वेळोवेळी दाढी काढायची पाळी येईल. पण आता आपण स्थिरथार झालो, आपल्याला स्वतःच सुद्धा काहीतरी म्हणणं आलेलं आहे, त्यामुळं आज आपण आपल्या मनासारखं वागायचं.
बरोबर.
मग छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी मिशा होती, परंतु पुन्हा आम्ही मर्दानी खेळ शिकलो तालमीत. बार्शीच्या मनगिरी व्यायामशाळेमध्ये, रावसाहेब मनगिर यांची मनगिरी व्यायामशाळा आहे, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी 2 एकर त्यांनी पैलवानांसाठी ठेवलेलं आहे, मोफत आहे सगळं.
बर.
मग मी तिथं सर्व्हिसला लागल्यावर तिथं कुस्ती मेहनत करायला जायला लागलो. ते दर शनिवारी काठी लाठी दांडपट्टा खेळायचे, मग आम्ही बी खेळायचो. मग दांडपट्टा खेळताना असं एक एक गुरु भेटत गेले की हा बाराबंदी घाल, पॅन्टवर फिरू नको, पायात चप्पल घालू नको. असं करता करता ह्या दांडपट्टा आणि कुस्तीचे पंचकार्य करावं लागतं, कधी कॉमेंट्री करावं लागते.
कधी कोचिंग करू लागतं. म्हणजे कुस्तीच्या पेशाला पूरक असा रुबाब असावा असं मनोमन वाटल्यामुळं दाढी मिशा ठेवली. आणि दाढी मिशा मागचे काही माझे स्वतः ठरवलेले लॉजिक आहेत. बघा, हे डब्ल्यू दिसतंय का? डब्ल्यू म्हणजे रेसलिंग
रेसलिंग. अच्छा,
आणि हा ओम आहे,
ओम पण होते एका अर्थी.
ओम पण होतोय. मुस्लिम समाजात दाढी ठेवत नाहीत, दाढी ठेवतात, मिशा ठेवत नाहीत. चांद आहे, ते चांदला पवित्र म्हणतात, ते त्यांचं लॉजिक असं मला वाटतं, माझे स्वतःचे मत आहे ते.
बरोबर, ते त्यांचा लॉजिक. हा,
<laughs> आणि काठी लाठी नाही, कुस्तीला पूरक आहे.
नाही, खूप चांगली मत आहे.
1000 वेळा मनगट फिरव म्हणलं कोण फिरवायला लागले, काठी फिरवताना 2 वेळा फिरवत आहे. लेजिम कुस्तीला पूरक आहे.
हो सर, आणि मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही ज्यावेळी कुस्ती बघितली, संजय दादा होते किंवा पाटील सरांच्या हाताखाली तुम्ही ट्रेनिंग घेतलं, तर त्या कुस्तीत आणि आज 2017 सुरू आहे, ह्या कुस्तीत आज सुद्धा तुम्ही मैदानी कुस्तीला भेट देताय, नेमका काय फरक वाटतो त्यात?
त्यावेळच्या कुस्त्या चुरशीच्या असायच्या, त्यावेळेस इनाम खूप कमी असायचं, तरीसुद्धा त्यावेळचे जे पैलवान होते असे भीमकाय पैलवान वाटायचे. म्हणजे त्यांची उंची म्हणजे शाहूपुरीत जर गेलं ना, संजय पाटील, आप्पालाल शेख, मौला शेख बघून स्वतःला एवढं किरकोळ वाटायचं. बुरुजबंद पैलवान होते. आणि त्यावेळेस मैदानाच्या कुस्त्या वेळेला आज कसं आपण गाड्यावर येतो तसं लोक बैलगाड्या झोपून यायचे, असं जत्रेचं स्वरूप यायचं. जसं आपण जुन्या मराठी पिक्चरमध्ये काही वेळेस दृश्य दिसतं ते बैलगाड्या झोपून यायचे. आणि पैलवानांबद्दल आख्यायिका, हा किती व्यायाम करतो, असं कुस्ती मैदान चालू झालं की इकडं माणसांमध्ये गप्पा चालू व्हायच्या, हा का व्यायाम करतो, हा कुणाचा मुलगा आहे, हा 5000 जोर मारतो, आठवणी जाग्या व्हायच्या आणि लोकांना त्यात <clears throat> रस खूप असायचा.
अख्खे काय सुरू व्हायच्या, 5000 जोर मारतो, हा 10,000 बैठका मारतो. त्यावेळी उत्तेजक द्रव्याचं सेवन असायचं का, किंवा ती शास्त्र प्रगत झालं का त्यावेळी?
त्यावेळेस <clears throat> उत्तेजक नव्हतंच. उत्तेजक म्हणलं तर हे सरबत पिणे किंवा थंडाई पिणे हेच त्यांचं नॅचरल उत्तेजक असायचं. आणि काही पैलवानांना मात्र काही जडीबुटीचं ज्ञान होतं, ते मात्र ते गुपित होतं. उदाहरणार्थ पैलवान म्हणजे काही ठिकाणी काही कुस्तीची जुनी पुस्तकं वाचली, त्यात उल्लेख येतो की पैलवान गामा, इमाम बख्श ते काही जी जडीबुटी खायचे तर त्याने ते खरं तर उत्तेजक नसायचं औषध, ह्याने दम वाढतो, ह्याने स्नायूला इजा होत नाही, ह्याने हाडं मजबूत होतात असे घ्यायचे. पण असं 10 मिनिटं आणि 8 मिनिटं काहीतरी पॉवर टिकल असं त्यावेळेस काही नसायचं. पण त्यावेळेस दिल्लीवाले मात्र त्याचा वापर करत असावेत.
का तर ती कुस्ती बघताना दिल्लीवाल्याला पोट वगैरे सुटलेलं दिसायचं, तरी पण तो एक 10 मिनिटात आपल्या चांगल्या पैलवानाला धरून आणायचा.
चला,
आम्हाला वाटायचं त्यांची अनुवंशिकता असेल, हे असेल, पण आज कळतंय की त्यांनी डोपिंग लवकर चालू केलेलं आहे.
महाराष्ट्र केसरी संजय दादा पाटील यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
आता त्यांच्याबद्दल एवढं बोलण्यासारखं आहे की एवढ्या कमी वेळात मी त्यांच्याबद्दल काय सांगणार.
अच्छा.
तर त्यांच्याबद्दल माझ्या बाबतीत घडलेले किस्से सांगतो की दादा जर तालमीत असले तर जसा गोकुळात कृष्ण असल्यावर गोपाळांना बरं वाटायचं तसं आम्हाला बरं वाटायचं. कारण पाटील सरांची एवढी कडक प्रॅक्टिस आणि दादांचं एक वैशिष्ट्य होतं की जी सगळ्यात बारका पैलवान आहे, बारकी पोरं त्यांना खूप आवडीची, त्याला मांडीवर घेणार, त्याची मालिश करणार, त्याला स्वतःचे थंडाई प्यायला देणार.
हां, दादांना. हां,
एक राशींचं मुका पैलवान होता कानगुडे, हरी कानगुडेचा पुतण्या, ती मुका होता. दादा त्याला बाहेर फिरायला सुद्धा घेऊन जायचे कुस्ती मैदानाला इकडं तिकडं. आणि माझ्या बाबतीतला किस्सा म्हणजे घरनं जरा पैसे मोजकेचे यायचे, मी आपला मटण घेऊन, प्रोटीन असतं म्हणून मटण घेऊन, बाकी पोरं मी बी घ्यायचो, कोणी पार्टनर नव्हता काय नव्हता, आपलं पाव किलो मटण. दादाने एकदा पिशवी तपासले, म्हणले काय आहे ह्यात? मी म्हणलं मटण. एवढं मटण खाऊन तुझा बाप झालता का पहिलवान? म्हणले चल माघारी. नेलं, मटणवाल्याला सांगितलं की ही पोरग आल्यावर ही मागतं तेवढं द्यायचं, पैसे देणार मी आहे. ते दादाला मानणारे होते. मग आम्ही बी माजुरीपणा केला, वय होतं तसं, अर्धा अर्धा किलो आण, मित्र आल्यावर किलो किलो आण, पैसे देणार दादा आहे म्हणलं आपल्या बापाचं काय जातं खायला. आणि वर्ष दीड वर्ष झालं दुकानदाराने मागितलं नाही. दादा एकदा सहज तिकडे गेल्यावर दुकानदार म्हणले की दादा ते पोरगा मटण न्यायला सांगितलं, त्याचे पैसे जरा बिल राहील. बरं म्हणलं, किती झालं? 16,000. दादाने बोलून घेतलं, म्हणलं मटण खाल्लंय का काय खाल्लं, पिढा खाल्ली, मी आपलं खालची मान वर नाही. मग काय बोलले नाही, त्याचे त्याचे देऊन टाकले. मग अशी माणसं जर म्हणजे पैशाच्या रूपात त्या काळात आहार पैलवानासाठी खुराक खूप महत्वाचा असतो, तो जर नाही खाल्ला तर मेहनत मारू वाटत नाही.
बिलकुल.
मग अशी मदत केल्यामुळे म्हणजे आयुष्यातली एक पायरी चढायला त्यांनी मदत केल्यामुळं आज आपण जे आहे इथं पाटील सर असतील, दादा असतील, आणि आपल्याला काय मदत केलेली. आमचा पार्टनर होता बाळूवाघ, त्याची संपत्ती त्याची परिस्थिती बरी असल्यामुळं पाटील सरने नाही नगरचे बाळवाघ, हा ते पार्टनर पाटील सरांनी जोडून दिलेलं का त्याच्यामुळे ही जगेल म्हणून,
बाळूवाघ. बाळूवाघ नाशिकचं का? माहिती आहे मला ते, मला माहिती आहे. बरं, आलं लक्षात माझ्या.
ते खायचं भरपूर, त्याच्यामुळे ह्याला मिळेल म्हणून मला पार्टनर जोडून दिलेला.
हां.
आणि धना पाटील आणि मी पार्टनरच असल्यामुळं शिक्षणाच्या बाबतीत हा विषय घे तो विषय घे असं मदत झाल्यामुळं आपण हेतूवर आलो. खरं तर मी 10वीला मराठीत नापास, पुन्हा ऑक्टोबरला पास, पण तालमीत आल्यानंतर मी पुन्हा कधी नापास झालो नाही.
आता थोडंसं हां.
स्वतः परीक्षा देऊन पास झालो. सरांनी बावड्यामध्ये खास वाचनालय नावाची खोली बांधली होती, ज्यांना अभ्यास करायचा त्यांना तिथं सगळी फॅसिलिटीज होती. <clears throat> असं.
नाही, खूप छान वाटलं की कमी वेळेत तुम्ही इतकं सांगितलं की असं वाटायला लागलं की 90 ते 95च्या दशकात जाऊन आल्यासारखं वाटायला लागलं. कारण का आत्ताच्या कुस्ती क्षेत्राला ह्या गोष्टी सांगून पटणार नाही अनेक 20 वर्षांनी की बाबा असे पैलवान होते, संजय दादासारखे होते, पाटील सरांसारखे होते.
हो हो
त्यामुळे याची कुठं तर नोंद ठेवू वाटली म्हणून मी आज म्हटलं की आपलं जी बोलणं आहे ती कॅमेऱ्यात आपण बंद करावं.
बर,
तर धन्यवाद वस्ताद, खूप खूप तुमचं मी आभार मानतो.
मीच तुमचा धन्यवाद का जुन्या आठवणी आमच्या जाग्या जाग्या झाल्या.